महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीनं आज मोर्चा काढला जातो उपटचोरीच्या विरोधात हा मोर्चा आहे काय जिंकलो की लोकशाही आणि हरलो की मतचोरी अशा प्रकारची भूमिका आहे आणि त्यामुळे फॅशन स्ट्रीट वरती असत्याचा तमाशा आणि असत्याचा फॅशन शो हा मनसे आणि महाविकास आघाडीने लावलेला आहे याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेने यांना का घरी पाठवलं याची जर कारण मीमांसा केली असती तर त्यांच्याकरता आणि त्यांच्या पक्षाकरता बरं झालं असतं परंतु तशी कारणमीमांसा करायची नाही आणि रडीचा डाव खेळायचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने ऑलरेडी निर्णय केलेला आहे यांना घरी पाठवण्याचा निर्णय केला आहे त्यामुळे निवडणुकीच्या निकालाच्या नंतरची प्रतिक्रिया काय द्यायची याची पूर्वतयारी हा या मोर्चा आहे असं आम्हाला वाटत त्यामुळे हा तमाशा आणि रडीचा डाव आहे याच्यापेक्षा जास्त काही नाही या फूट पडल्याचं पाहायला नेते आता शेवटच्या टप्प्यात सामील होत आहेत मात्र सुरुवातीपासून काँग्रेस अलिप्त ने, काँग्रेसचे नेते सामील होत आहेत पण काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष किंवा मुंबईच्या अध्यक्ष या सामील होत आहेत की नाही सामील होत आहेत याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे कारण कदाचित त्यांना राज ठाकरेजींबरोबर शेअर करायचा नसेल स्टेज किंवा त्यांच्याबरोबर एका फ्रेममध्ये यायचं नसेल कारण बिहारच्या निवडणुकांमध्ये कुठला तरी वेगळ्या प्रकारचा मेसेज जाईल आणि त्यामुळे अशा प्रकारचं कन्फ्युजन हे महाविकास आघाडी आणि मनसे या दोघांमध्ये हे दिसून येत आहे आणि त्याचच प्रत्यय आजच्या मोर्चामध्ये कोण कोण दिसतात आणि कोण दिसत नाही याच्यामध्ये आपल्याला ना मिळणार आहे हा जो असत्याचा तमाशा जो यांनी लावलाय जो फेक नरेटिव्ह पसरवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न यांनी जो लावलेला आहे किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण हे लोक करतायत आणि हा त्यांचा मोर्चा म्हणजे निवडणूक आयोग किंवा भारतीय जनता पार्टीवरती आक्षेप नसून या महाराष्ट्राच्या मतदात्यांवरती किंवा महाराष्ट्राच्या जनतेवरती घेतलेला आक्षेप आहे हा मोर्चा म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आहे कारण जनतेने आपलं मत दिलं जनतेने आपला कौल दिला त्या दिलेल्या मताचा आणि त्या दिलेल्या कौलाचा अपमान आणि अवमान करणारा हा मोर्चा आहे असं आमचं म्हणणं आहे मदती चोरीवरून तुम्हाला आव्हान दिलंय रोहित पवार यांनी त्यांचा म्हणणं जर तुम्ही मदती चोरी केली नाही तर सीसीटीव्ही फुटेज द्यायला निवडणूक आयोग नाकार देतो हे बघा जे लोक आपल्या पगारापेक्षा जास्त बोलतात आपल्या औकादीपेक्षा जास्त बोलतात त्यांच्यावरती काही प्रतिक्रिया देण्याचा आवश्यकता मला वाटत नाही आगरी बंधू लीड जे आहे त्या मोर्चाला करताना पाहायला मिळतात हे आगामी निवडणुकीसाठी हा सगळा मुंबई महापालिकेच्या मोर्चा आहे काय म्हणू असं आहे की दोन हजार सातमध्ये शिवसेना का सोडली किंवा त्यावेळी असं वक्तव्य केलं होतं की माझ्या विठ्ठलाला आला बडव्यांनी घेरलेलं आहे त्यामुळे मी शिवसेना सोडतो आहे मग त्या वक्तव्याचं काय झालं आणि त्या बडव्यांचं काय झालं एकमेकांची तोंड गेली वीस वर्ष पाहिले नाही परंतु आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता केलेला हा केविल म्हणा प्रयत्न आहे आणि मुंबईकरांना याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही याच्यामध्ये मुंबईकर हा ब्रँड आहे मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्रँड आहे याच्यापेक्षा मोठा दुसरा कुठला ब्रँड नाही असा आहे की हा प्रश्न जो विचारलाय ना तो महाराष्ट्राच्या जनतेला विचारलेला प्रश्न आहे महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आणि अपमान आहे कारण महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला होता त्या दिलेल्या कौलावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा मोर्चा आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगाचा नाही महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान करण्याचं हे कृत्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राची जनता याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राची जनता हे म्हणेल की होय आम्ही महायुतीला मत दिलं आम्ही भाजपाला मत दिलं आम्ही पुन्हा आम्ही भाजप आणि महायुतीलाच मत देऊ नरेंद्र मोदीजींना मत देऊ देवेंद्र फडणवीस साहेबांना मत देऊ